हे बघा, आज मम्मी ना शेंगा तयार केली आहे. हे बघा, तुम्हाला हे शेप वाटलो ना तर व्हिडिओ करा, सबस्क्राईब करा. ॲनो व्हिडिओ करून आमच्या याच्यावर ना पाठवून द्या ना. अरे पटकन यायला हे मिरच्या खटकन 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 खटकन.
तर हे बघा, मी घेतल्या मिरच्या निवडायला. एक किलो मिरची आणली आणि म्हणलं तिकडं चाललो तर मिरची पावडर दळून न्यावं, कारण म्हणतात तिकडे खूप महाग आहे, त्याच्यापेक्षा इकडून आणि मिरच्या पण सस्त्या नाही. तर इकडे गावाकडे कसं आहे आपलं सस्त्या राहतात, त्याच्यामुळं इकडं मी मिरच्या आणल्या आणि निसत होती, याचे नाकान काढत होती. आणि नंतर मग म्हटलं घेऊन जायचं आपल्याला, तर मी दळून आणायसाठी आणि मी असं मस्त कानाला बांधून आणि आता इकडे मी दळायला चालली. तर मी थोडी डाळ पण चालवली बेसनासाठी. आणि इकडे बघा, पिऊ माझ्या मागं लागली होती, त्याच्यासाठी मी पहिल्यानं लपून बसली इकडेच, कारण म्हटलं ती आली गेली तर मग बाहेर उन्हाची हे होईल, मग तिला घेऊन जाता येते, पण ती आलीच नाही, म्हणून मी थोड्या वेळ इथं बसले डोक्यावर घेऊन.
तर बघा, मी चालली मिरची दळून आणायला आणि मिरची आणि हे डाळ, तर बेसन दळून आणायला चालली. बघा कसं वाटते टोपलं डोक्यावर घेतलं की.
तर इथे आली मी चक्कीत. तर बघा किती मोठ्या चक्क्या आहेत, कारण इथं सगळे प्रकार बनतात, सगळ्या प्रकारच्या चक्क्या आहेत इथं. तर इथं मी आणली माझा मिरची पावडर आणि बेसन दळायला. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक आणि